सो मित्रांनो, आज आम्ही गजानन पाचपुते काका यांच्या इकडं पार्टी आयोजित केली होती. गजानन काकांनी आम्हाला सगळ्यांना आमंत्रित केलं. त्याच्यामध्ये आपले पवन मामा पहिले कार्यकर्ते, दुसरे पाहुणे आपले संदीप बेडगे, आपले मामभाऊ आणि तिसरे आमचे लीडर अंकुश शेळके साहेब. स्वागत आहे साहेब तुमचं. कशी राहिली पार्टी? हा, एक एक नंबर ना? तर मित्रांनो, तुम्हाला जर पार्टीचं पूर्ण विचारायचं असेल डिस्क्रिप्शन, तर तुम्ही अंकुश शेळके पाटलाकडनं नंतर माहिती विचारू शकता असं त्यांनी जाहीर केलं. दुसरी मंडळी आपले विशाल निकम, आपले नादरपूरचे मावस भाऊ. काय बरं आहे ना?
ओके.
टाकाटक.
हो.
तर आता हे नाव म्हणलं तर महाकाळ साहेबाला ते आडनाव ऐकूनच घाबरतो बाबा माणूस. हे आपले सुनील महाकाळ मोड्याचे, आपल्या अंकुश मामाचे साले आणि आमचे मामा. आणि हा पाहुणा आपला घरचा कृष्णा सुलताने, आपले छोटे बंधू. आणि आपल्या आणि तुम्ही अरे मी राहिलो ना बाबा, आणि तुम्ही मला तर ओळखत असाल, मी शरद सुलताने, हृदयचा पप्पा. सो अशी राहिली मित्रांनो आमची पार्टी. हे बघा. तर अशा पद्धतीने आम्ही आमच्या धुलिवंदनाचा प्रोग्राम समाप्त करतोय. तर मित्रांनो, बघा पुढच्या व्हिडिओला.